नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं ignite academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट ज्या संदर्भात किरण पाटील सर आणि बापू गायकवाड सरांनी तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल, ती महत्त्वाची अपडेट म्हणजे जे आपला आदिवासी विभाग आहे, तर या आदिवासी विभागाच्या माध्यमातून नवीन जाहिरात जी तर ती आलेली आहे. आणि या नवीन जाहिरातीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार तुम्ही या पीडीएफ मध्ये बघू शकता की वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, संशोधन सहाय्यक, उपलेखापाल, मुख्य लिपिक सहाय्यक, आदिवासी विभाग निरीक्षक नॉन पेसा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, लघु टंकलेखक, गृहपाल स्त्री, गृहपाल पुरुष, अधीक्षक स्त्री, अधीक्षक पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, कॅमेरामन कम प्रोजेक्टर ऑपरेटर, तसेच आयुक्त स्तरावरील उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक इत्यादी ज्या काही परीक्षा इत्यादी ज्या काही पोस्ट आहे ते याच्यामध्ये दिलेले आहे. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला या जाहिराती संदर्भातली माहिती या ठिकाणी भेटते. तर ही जे काही गट क च्या माध्यमातून जाहिरात आलेली आहे, तर या जाहिरातीचे दिनांक वगैरे त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे. या पीडीएफच्या मित्रांनो छत्तीस नंबरच्या पेजवरती जर तुम्ही गेले तर छत्तीस नंबरच्या पेजवरती आपण बघू शकतो की त्यांनी syllabus डिकोड केलेला आहे. syllabus त्यांनी अतिशय शॉर्टमध्ये दिला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की प्रत्येक विषयाचे व्हिडिओ तुम्हाला या संदर्भात भेटलेले आहे. या syllabus मध्ये जर आपण बघितलं तर निवडीची पद्धत जर तुम्ही समजून घेतली तर याच्यामध्ये तुमची जी परीक्षा होणार आहे ती घेणार आहे ibps. कोण घेणार आहे परीक्षा? ibps मार्फत ही परीक्षा होणार आहे. आणि या परीक्षेच्या स्वरूपात जर आपण बघितलं, हे स्वरूप असेल ते म्हणजे ऑनलाईन वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूप. आणि याच्यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की ही जी काही कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झाम होणार आहे, या एक्झामचं स्वरूप असं आहे की याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील, म्हणजे एक प्रश्न दोन मार्क हे त्याचं राहील वेटेज. आणि एकूण विषय जे आहे टोटल टोटल आहे चार. किती विषय येतात? चार. चार कोणकोणते? तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी. असे जर आपण बघितले तर प्रत्येकी पन्नास गुण ठेवून दोनशे गुणाची टेस्ट असेल. म्हणजे याला सिम्प्लिफाय पद्धतीने जर आपण समजून घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की मित्रांनो या परीक्षेमध्ये तुम्हाला गणित व बुद्धिमत्ता, गणित व बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर इंग्रजी, मराठी आणि सामान्य ज्ञान हे चार विषय आहे. या चार विषयांचं जे वेटेज आपण बघितलं तर पंचवीस प्रश्न पन्नास मार्क, पंचवीस प्रश्न पन्नास मार्क अशा पद्धतीने असेल. ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपला विषय असेल जो आपण शिकणार आहोत तो म्हणजे सामान्य ज्ञान. आता ibps एक्झाम घेत असेल आणि सामान्य ज्ञान विषय येत असेल तर मग बऱ्यापैकी टेन्शन विद्यार्थी मित्रांना येत असतं. बट मला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं मित्रांनो की एक्झाम जर ibps घेतली तर या सामान्य ज्ञानच्या पंचवीस प्रश्नाची म्हणजेच पन्नास मार्काची तयारी आपण कशी करू शकतो.
आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. इथं लेखी परीक्षेमध्ये गुण टोटल दिले, काहींचे गुण कमी आहे म्हणजे मार्क्स कमी आहे, ते तुम्ही नंतर बघू शकता. आता मुद्दा येतो की सर ibps जर एक्झाम घेतेय आणि जर एक्झाम घेत असताना पंचवीस प्रश्न पन्नास मार्क जर आम्हाला मिळवायचे तर त्यासाठी strategy सांगा. तर आपण करूया आता syllabus डिकोडिंग. मग syllabus डिकोडिंग मध्ये आतापर्यंत ignite academy चा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या माध्यमातून आपण ibps भरपूर साऱ्या एक्झामसाठी प्रिपरेशन करून घेतली आहे विद्यार्थी मित्राकडनं. माझ्याकडे स्वतःकडे gs विषय असल्या कारणाने या gs विषयामध्ये तुम्हाला भूगोल, भूगोलासोबत इतिहास, इतिहासासोबत राज्यशास्त्र, राज्यशास्त्रासोबत सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञान सोबत अर्थशास्त्र आणि अर्थशास्त्रासोबतच चालू घडामोडी एवढे विषय तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लूड असतील. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे असा की या विषयाचं प्रिपरेशन करायचं तर नेमकं कसं, शॉर्टमध्ये आपण याला थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, syllabus डिकोडिंग मध्ये भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र आणि चालू घडामोडीचा जर विचार केला तर सर्वात जास्त भर दिला जातो तो म्हणजे चालू घडामोडीवरती. म्हणजे यांचे जर पंचवीस प्रश्न असतील, पन्नास मार्क असतील तर नियर अबाउट सात ते आठच्या वरती प्रश्न हे तुम्हाला करंट अफेअर वरती विचारतील, मोर दॅन पण असू शकतात. हा आतापर्यंतचा ibps pattern राहिला आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, सामान्य विज्ञान या घटकावरती सर्वात कमी प्रश्न असतात. म्हणजे तुम्हाला हा इथं लोड लक्षात घ्यायचा की जास्त तुम्हाला याचं वेटेजचं टेन्शन घ्यायचं नाही. सामान्य विज्ञानवरती खूप कमी प्रश्न ibps विचारत असतं. विद्यार्थ्यांना भूगोलवरती प्रश्न विचारतं, इतिहासावरती विचारतं, राज्यशास्त्रावरती विचारतं, अर्थशास्त्रावरती विचारतं. आता याच्यामध्ये जर पर्टिक्युलर विषयावाईज जर गेलो तर अर्थशास्त्र हा जो विषय आहे याच्या वेटेजचा जर आपण नीट विचार केला तर तुमच्या असं लक्षात येईल मित्रांनो की अर्थशास्त्र विषयामध्ये बँकिंग हा जो काही टॉपिक आहे याच्यावरती सर्वात जास्त भर ibps देत असतं. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे असा की बँकिंग मध्ये करंटशी रिलेटेड जर मुद्दे आले तर ते शंभर टक्के विचारले जातात. म्हणजे प्रत्येक विषयाची तयारी करताना तुम्हाला विथ करंट अफेअर करावा लागणार आहे. आपण ते करून घेणार आहोत, don't worry about that. मग बँकिंग टॉपिक वरती हमखास प्रश्न अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स मध्ये ibps pattern नुसार असतो. सामान्य विज्ञान मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही याचा लोड नाही घेतला तरीही चालेल. राज्यशास्त्र विषयामध्ये करंटशी रिलेटेड मुद्दे असतात, जसं एखादं विधेयक चर्चेत असेल तर विधेयक, आणि बेसिक जनरल नॉलेज आपण म्हणूया जे सामान्य अध्ययनाचा पार्ट म्हणजे राज्यशास्त्राचा जो पार्ट आहे बेसिक जीके, म्हणजे आपण याला स्टॅटिक जीके पण म्हणतो बघा कधी कधी. स्टॅटिक जीके लेवलचे क्वेश्चन असतात, राष्ट्रपती, राज्यपाल, महान्यायवादी, मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा मग अदर काही घटनात्मक आणीबाणी वगैरे असे जनरल प्रश्न याच्यामध्ये जे तर ते विचारले जातात. पण एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची, कुठल्याही विषयाचं पर्टिक्युलर वेटेज त्यांनी दिलेलं नाही, किंबहुना दिल्याही जात नाही, हे मिक्सिंग स्वरूपात असतात. त्याच्यामुळे राज्यशास्त्र विषय करताना तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत थोडंसं जावं लागेल. ऍडव्हान्स यासाठी कारण कधी कधी राष्ट्रपतीचे विशेष अधिकार वगैरे असेही प्रश्न असतात.
बट तो काही एवढा मोठा डील करण्यायोग्य मुद्दा नाही की ते तुम्हाला जमणारच नाही. तुमचा काही ना काही अभ्यास असतो, त्याच्यामुळे तो विषय तुम्हाला सोपा जाईल. तोही आपण शिकणार आहोत, मी शिकवणार. इतिहासामध्ये प्रश्न विचारताना प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक असे तीन प्रकारे विचारले जातात. पण सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात आधुनिक वरती. प्राचीनवरतीही प्रश्न असतो, मध्ययुगीनवरती सुद्धा असतो. प्राचीनवरती धार्मिक धार्मिक प्रवाह किंवा वैदिक संस्कृती प्रश्न असतो. मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरती दिल्ली सल्तनत किंवा मुघल साम्राज्यावरती प्रश्न असतो आणि आधुनिक भारताच्या इतिहासावरती भरपूर साऱ्या ठिकाणी प्रश्न असतो. परंतु याच्यामध्ये एक फिक्स टॉपिक असतो ज्याला आपण म्हणतो समाज किंवा समाज सुधारक. हा हमखास येणारा टॉपिक असतो. कुठला तरी समाज किंवा समाज सुधारकावरती प्रश्न जे तर ते परीक्षेला असतात. त्यानंतर भूगोल विषयात जर सांगायचं झालं तर भूगोल हा जगाचाही आहे, भारताचाही आहे आणि महाराष्ट्राचा पण आहे. प्रश्न विचारताना प्रमाण हे फक्त आणि फक्त भारत आणि महाराष्ट्रावरती त्यांचं राहतं. जास्त प्रश्न भारतावरती विचारतात, पण महाराष्ट्राशी निगडीत असल्या कारणाने महाराष्ट्राच्या भूगोलवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. जर तुम्ही इथं स्किप केला तरीही चालून जातो, म्हणजे एखाद प्रश्न विचारला जाऊ शकतो, तोही स्टॅटिक जीके लेवलचा असतो. आता या विषयांव्यतिरिक्त एक टॉपिक असतो भूगोलमध्ये त्यांचा जो हमखास असतो लोकसंख्येचा. लोकसंख्यावरती सुद्धा बऱ्यापैकी प्रश्न परीक्षेला दिसून आलेले आहेत, तर तोही टॉपिक तुम्हाला व्यवस्थित कव्हर करावा लागेल. आणि राहतो मुद्दा दुसरा, स्टॅटिक जीकेच्या हिशोबाने आपल्याला जावं लागेल. स्टॅटिक जीकेच्या माध्यमातून आपण ही तयारी करू शकतो. मग स्टॅटिक जीके म्हणजे काय? असा पोर्शन जो दोन तीन विषयाशी कनेक्टेड असतो असा पोर्शन. उदाहरणार्थ नृत्य व नृत्याचे प्रकार, सण आणि महोत्सव, बरोबर, महत्वाचे असणारे राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य, हे असे जे काही टॉपिक आहेत ज्या टॉपिकचा संबंध तुम्ही एका व्यतिरिक्त अदर विषयांसोबत सुद्धा जोडू शकतात, असे जे घटक आहे ते परीक्षेला विचारले जातात स्टॅटिक जीकेच्या हिशोबाने. आणि सर्वात जास्त प्रश्न असतात करंट वरती. मग करंट वरती प्रश्न असताना महत्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा की प्रश्न कुठे विचारले जातात. सिंपल पद्धतीने सांगतो मित्रांनो, जर पेपर जास्त शिफ्टमध्ये नसेल तर करंट अफेअर वरती हार्डली हार्ड ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी की कमीत कमी तीन महिन्यांचं करंट अफेअर हे विचारल्याच जातं. म्हणजे जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही वर्षभरापर्यंत, तरीही आपण मोर दॅन सहा ते आठ महिन्याचं करंट अफेअर करायला पाहिजे. परंतु शिफ्ट जर जास्त नसतील, फॉर्म जर जास्त नसतील तर तीन महिन्याच्या आतल्या घडामोडी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती विचारलंय, म्हणजे करंटचाही जास्त लोड घेण्याची तुम्हाला गरज नाही. आणि तुम्ही जर ignite academy सोबत आहात तर मग बिलकुलच लोड घेण्याची गरज नाही. आणि त्यासाठी सर्वार्थाने तुमच्यासाठी म्हणून तुमची हक्काची म्हणून आम्ही एक बॅच जी तर आदिवासी विभागामार्फत लॉन्च करत आहोत आणि त्या बॅचला आपण नाव दिलंय सरळ सेवा सर्वसमावेशक batch. All detail T C S I B P S pattern मध्ये ज्या काही परीक्षा होत्या त्या सर्व परीक्षेच्या तयारीच्या अनुषंगाने ही बॅच डिझाईन केली, जी मनपा, लेखा व कोषागार, अन्न व औषध, आदिवासी विभाग, वन विभाग, नगर परिषद आणि बीएमसी या एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असणारी ही बॅच आहे, ज्या बॅचची ऍक्च्युअल फीज अकराशे एकोणावीसशे नव्याण्णव होती, परंतु तुमच्यासाठी खास ऑफरमध्ये फक्त पंचवीस टक्के डिस्काउंटमध्ये आम्ही ही ऑफर जो आहे तो तुम्हाला देत आहोत. चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही बॅच तुम्ही करू शकता. ऍडमिशन ओपन झालेले आहे. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी ही ऑफर आहे. कुपन कोड वापरायचा आहे इग्नाइट ट्वेंटी फाईव्ह आणि ही बॅच जॉईन करून तुम्ही तुमच्या आगामी आदिवासी विभागाच्या भरतीची प्रिपरेशन ignite academy सोबत करू शकता. सर्व फॅकल्टी तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक विषयासाठी एक्सपर्ट फॅकल्टी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर ही संधी वाया जाऊ देऊ नका. ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, प्रॉपर तयारी गरजेची आहे, जी तयारी तुम्ही आपल्यासोबत करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला छोट्या आणि अतिशय शॉर्ट पद्धतीने syllabus डिकोडिंगची माहिती जी तर ती प्रोव्हाइड केली. होपसो तुम्हाला ती समजली असेल. जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर नंतरच्या सेशनमध्ये डिकोडिंग आपण त्याचं व्यवस्थित पद्धतीने करूया. तर हे तुमच्यासाठी सफिशियंट असेल. ठीक आहे, चला तर ही बॅचची इन्फॉर्मेशन तुमच्या मित्रापर्यंत सुद्धा पोहोचवा आणि आजच्या सेशनमध्ये इथं आपण थांबूया. लगेच आपण लाईव्ह स्वरूपात सुद्धा भेटणार आहोत, कारण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपली सुरू होत आहे. ऑल the best, धन्यवाद, गुड डे.